शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या या योजना ठरत आहेत फायदेशीर. सविस्तर माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर पाहुयात महत्त्वपूर्ण योजनांचे माहिती. प्रधानमंत्री किसान सिंचन योजना. केंद्र सरकारने सिंचनाशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना सुरू केली आहे. या योजनेंतर्गत प्रत्येक शेताला पाणी पुरवठा केला जाऊ शकतो. स्रोत निर्मिती, तपशील, फलक, फील्ड ॲप्लिकेशन आणि विकास सराव यावर एंड टू एंड व्यवस्थेसह शेतकऱ्यांसाठी आकर्षक पद्धतीने प्रति ड्रॉप अधिक पीक मिळविण्याचे सरकारने ठरवले आहे. पंतप्रधान पीक विमा योजना. पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी केंद्र सरकारकडून पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेंतर्गत शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या योजनेसाठी सरकारचे विजन आणि ध्येय निश्चित केले आहे. किसान क्रेडिट कार्ड योजना. किसान क्रेडिट कार्ड योजना केंद्र सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी किंवा शेतीवरील खर्चासाठी पुरेसे कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी सुरू केली होती. या कृषी किंवा केंद्र सरकारच्या योजनांतर्गत भारत सरकार शेतकऱ्यांना कृषी कर्जासाठी वार्षिक चार टक्के सवलतीच्या दराने शेतीसाठी सरकारी अनुदानाच्या स्वरूपात मदत करते. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून सहकार्य करा. धन्यवाद.